नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण खूप दिवसांपासून शिकत आहोत, वाटचाल करत आहोत. मध्यंतरी आपण सूत्र शिकतो आणि काही भागांनंतर आपण प्रश्न उत्तर, शंका कव्हर करतो आपण. तर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर विचारत राहा. आपण नक्कीच त्याच्याबद्दल बोलूच. आपण शिकवलं होतं की गोष्टींना तुम्ही पर्सनली घेऊ नका, व्यक्तिगत पाहू नका. प्रत्येक गोष्टी, घटना काही घडत असतील तुमच्या आसपास तर त्यांना तुम्ही पर्सनली पाहू नका की मीच त्याच्यात, माझ्यामुळेच, मलाच. हा जो विचार आहे ना, हा विचार तुम्हाला तुमच्या आतमधून काढून टाकायचा आहे किंवा त्या विचारापासून तुम्हाला स्वतःला मुक्त करायचं आहे. आता आपण हे शिकलो अगोदर, पण त्याच्यावरती एक प्रश्न आला, छान प्रश्न आलेला आहे हा. आणि प्रश्न असा आहे की आपण स्वतःला त्या भावनेपासून, व्यक्तिगत होण्याच्या भावनेपासून कसं मुक्त करू? पर्सनली ज्या गोष्टी आपण पाहतो त्या गोष्टींपासून आपण कसं मुक्त होऊ, असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला शैलजाजींनी की काय करता येईल असं. तर ह्याच्या पाठचं पहिलं आपण कारण पाहू की कारण काय आहे की आपण काच गोष्टी अशा पाहतो, व्यक्तिगतच का पाहतो. आता ह्याच्या पाठचं कारण काय की आपण जेव्हा किंवा काही व्यक्ती आहे त्यांचा स्वभावच असा आहे, आपण जेव्हा खूप संवेदनशील होतो, भावूक होतो, ओव्हर सेन्सिटिव्ह, ओव्हर इमोशनल जेव्हा आपण होतो तेव्हाच हा असा भाव येतो, मलाच, माझंच, माझ्यामुळेच, अशी भावना आतमध्ये निर्माण होते. आता कोणी जर खोकला तरी माझ्यामुळेच तो आजारी पडला, कोण चालत चालत पडला तर अरे माझ्याच विचारांमुळे तो पडला, असंच काहीतरी गैरसमज आपण करून ठेवतो की का प्रत्येक गोष्टी घडते माझ्यामुळेच आणि त्यांनी जरी काय केलं ते माझ्यामुळेच काहीतरी झालं, मलाच माझी चूक झाली, किंवा ते तिसऱ्या व्यक्तीला बोलले असं वाटतंय पण ते मलाच सांगत होते. ही, ही जी अशी भावना आहे ना, त्याच्यामुळे तुमचाच वेळ व्यर्थ जातोय. ते न करता आपण स्वतःला आता एका नवीन दिशेला पकडून चालवत जावं लागेल आपल्याला. काहीतरी एक वेगळा बदल आपल्यामध्ये आपल्याला घडवून आणावा लागेल. तर मुक्त व्हायचं आपल्याला ह्या भावनेपासून, जास्तच इमोशनल, जास्तच सेन्सिटिव्ह. आता ह्याच्यामध्ये कसं की आता आम्ही सांगतो का तुम्हाला की तुम्हाला बॅलन्स करायचंय, संतुलन स्थापित करायचंय.
खूप जास्त भावूक नाही किंवा खूप कमी भावूक नाही. इमोशन्स असावे, जास्त किंवा कमी नाही. आता हे इमोशन्स जागेप्रमाणे बदलतात, व्यक्तीप्रमाणे बदलतात. ह्याचे एक उदाहरण आपण पाहू. आता उदाहरण कुठे कसं आहे ते बघा, की एक वकील आहेत, जॉब करत आहेत, कोर्टामध्ये केस लढत आहेत, जज बरोबर बोलत आहेत, त्यांचे क्लायंट्स आहेत, क्लायंट्स बरोबर बोलत आहेत, ऑपोजिट पार्टी बरोबर बोलत आहेत. तर तिकडे एक क्रिया त्यांची नेहमीच होत असते. ती क्रिया काय? आर्ग्युमेंट करणे, म्हणजे प्रश्न उत्तर, इन्क्वायरी करत राहणे, विचारत राहणे, प्रत्येक गोष्टींना शंकेने पाहणे की काहीतरी गडबड आहे, काहीतरी चुकीचं आहे, आणि प्रत्येकाला विचारत राहणे, हे का केलं, तसं का झालं म्हणून. आता हे त्यांचं काम आहे, ते योग्य आहे, त्यात काही चुकीचं दिसत नाही. पण तेच काम जर तुम्ही घरी घेऊन आलात, तुमची मुलं आहेत, तुमची पत्नी आहे, तुमचे भाऊ बहीण, मित्रपरिवार, आई वडील, तुम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा तसंच वागलात एक वकील म्हणून, की उद्या तुम्हाला नोटीस देतो, उद्या तुम्ही डॉक्युमेंट साईन करून द्या, की तुमची मला पूर्ण माहिती द्या, लिहून द्या. आता अशाच गोष्टींप्रमाणे जर तुम्ही व्यवहार करायला लागलात तुमच्याच लोकांबरोबर, तर किती अवघड होऊन जाईल. हे उदाहरण देण्याचं पाठचं कारण काय, की तुम्ही तुमच्या जागेप्रमाणे तुमचे भाव बदलले पाहिजेत. एक वकील जेव्हा त्याच्या ऑफिसमधून निघतो, कामातून निघतो, ती वकिली जेव्हा घरी येते तेव्हा सगळ्याच गोष्टी हलून जातात, अस्थिर होतात. तर घरी कसं असावं? तर घरी तुम्ही इमोशनल असावं, भावूक असावं, एकमेकांना समजून घ्यावं. ऑफिसमध्ये असाल, काही जरी काम करत असाल, तर तिकडे तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिकल राहावं लागतं, गोष्टींना समजून बघावं लागतं. तिकडे इमोशन्स नसावेत, कारण तिकडे इमोशन्सची, भावनेची अपेक्षा ते करतच नाहीयेत. तिकडे फक्त तुम्हाला काम करायचं असतं. तर असं तुम्ही करत राहिला तर तुम्ही संतुलन तुम्हाला स्थापित करता येईल, ऑफिसमध्ये सुद्धा आणि घरी सुद्धा. इथून पुढे आपल्याला जायचं असेल, समजायचं असेल की ह्या विचारांपासून मुक्त होण्यासाठी आता काय करायचं, तर ह्या विचारांपासून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला सत्याला पकडावं लागेल, आध्यात्मिक सत्य. आता आध्यात्मिक सत्य काय आहे जे आपण शिकवतो, maitribodh parivaar शिकवतो, आध्यात्मिक सत्य, विश्व हेच एक परिवार आहे, विश्व समुदाय सगळेच आपलाच एक परिवार आहे, सगळे आपलेच आहे, परके कोणच नाही. जेव्हा तुम्ही ह्या सत्याला पकडता, विश्व हेच एक परिवार आहे, ह्या सत्याला पकडता, तेव्हा तुम्ही त्या असत्यापासून प्रत्येक गोष्टींना व्यक्तिगत रूपात पाहणे, या असत्यापासून तुम्ही मुक्त होता, दूर जाता. कारण सगळेच आपले आहेत.
म्हणून ह्या विचारांपासून मुक्त व्हायचं असेल तर ह्या सत्याला पकडा आणि इथून पुढे आपली वाटचाल चालू ठेवा. हे विश्वच आपले परिवार आहे, हे परम सत्य आहे, हीच वस्तुस्थिती आहे. ह्या सत्याला तुमच्या आतमध्ये उतरून जाऊ द्या, ह्या सत्याबरोबर एकरूप व्हा आणि ही परिवर्तनाची वाटचाल अशीच पुढे चालत राहू द्या. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा नवीन विचारांबरोबर नवीन सूत्र घेऊन काहीतरी शिकू. तुमच्या सगळ्यांचंच कल्याण होवो, सगळ्यांचंच मंगल होवो. नमस्ते.